ही जी कविता आता मी म्हणणार आहे, गमतीशीर कविता आहे. छोटी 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 त्याची स्टांझाज आहे अगदी. पण त्याच्याबद्दल वाद होते की कोणाची कविता आहे. आवाज तर पुलंचा वाटत होता, पण ती कविता आणि ते आवाज जरी पुलंसारखा असला तरी पुलंची कविता आणि पुलंचा आवाज नाही येतो. बंडा जोशी म्हणून आहेत, त्यांची आहे, ती मी सादर करतोय. कॉलेजचे गेट झाली तिथे भेट, कॉलेजचे गेट झाली तिथे भेट, घुसलीच थेट मनात, देशील का मला डेट? मी शिरा तू रवा, मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा, सांग तुला मी हवा. तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट, जमेल का आपलं मेतकूट? तू धाप मी छाती, तू धाप मी छाती, मी भूत तू भानामती, मी शनी तू साडेसाती, जुळतील का आपली नाती? तू कोबी मी गड्डा, तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू बुटकी मी गिड्डा, मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी, मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी, मी विजार तू नाडी, जमेल का आपली जोडी? तू हेल्मेट मी डोकं, तू हेल्मेट मी डोकं, मी बनियान तू भोकं, तू टूथपेस्ट मी खोकं, रहा तू निर्धोक, तू ढोल मी ताशा, तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू मिठाई मी माशा, तू मिठाई मी माशा, ठेवू का मी आशा? मी वरवंटा तू पाटा, मी वरवंटा तू पाटा, तू संगणक मी डाटा म्हणजे डेटा, तू टेल्को मी टाटा, तू टेल्को मी टाटा, होतील का एक वाटा? तू वाजंत्री मी ताशा, तू वाजंत्री मी ताशा, तू मिठाई मी माशा, तू बोली मी भाषा, तू बोली मी भाषा, ठेवू का एवढी आशा? मी पाणी तू घागर, मी पाणी तू घागर, मी चहा तू साखर, मी चहा तू साखर, जोडी जमेल का सत्वर? धन्यवाद.